ये कैंप का यही पर्पस है कि ज्यादा से ज्यादा लोग अपने वो चीज को समझे कि हमारे दांत को क्या इंपॉर्टेंस है, क्योंकि दांत बिना आप हंसोगे भी नहीं। So smile is the prettiest thing that you can wear life long. अगर दांत नहीं होगे तो आप क्या करो? तो कैंप से हम ये बताना चाहते हैं कि आप दांतों की तरफ बहुत सारा ध्यान दो, क्योंकि जब दांत नहीं होते तो बहुत सारे फैक्टर्स और बहुत सारी चीज बीमारियां बढ़ जाती है। जैसे कि होता है कि आप एसिडिटी बढ़ जाती है, अब दांत नहीं है तो आप चबाते नहीं हो, दांत खाना निगलते हो, टाइम आपका खाने का बढ़ जाता है, उससे गैस्ट्रिक रिफ्लक्स होता है, कंटिन्यू आप एसिडिटी की गोलियां लेने लगते हो। और बहुत सी बार जो पेशेंट मेडिकली कॉम्प्रोमाइज्ड है, जिनको बीपी, डायबिटीज, एस्थमा है, थायराइड है, ये सारे चीजों में ऑलरेडी दांतों के इश्यूज ज्यादा बढ़े हुए रहते हैं। They are more prone to your tooth decay, क्योंकि उनकी फाइटिंग कैपेसिटी ऑलरेडी कम हो चुकी होती है। तो हम
अ, सगळे उपचार आपल्याकडे अवेलेबल आहेत. माझ्याकडे पुण्यावरून सुद्धा पेशंट्स, मुंबईवरून सुद्धा पेशंट्स इकडे उपचार घ्यायला येतात.
किती वर्ष?
पेशंट्स जे कॉस्मेटिक सर्जरी किंवा प्लास्टिक सर्जरीचे किंवा स्किन, लेझर, डेंटल सगळ्या सुविधा आपल्याकडे आहेत. नमस्कार, मी doctor Mayur Gokalani, consultant plastic surgeon, Gokalani cosmetic आणि डेंटल क्लिनिकचा डायरेक्टर आहे. अ, मी गेल्या पाच वर्षापासून प्लास्टिक सर्जरीमध्ये प्रॅक्टिस करतो. आमचा क्लिनिक आकाशवाणीला आणि बीड बायपासला ही दुसरी शाखा आहे आमची. तर आमच्याकडे प्लास्टिक सर्जरीमध्ये कॉस्मेटिक सर्जरी, रायनोप्लास्टी, बाकी जे सगळे प्रगत जे ॲडव्हान्स सर्जरीज आहेत ते होतात. स्किन, लेझर, हेअर या सगळे जे ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स आहेत ते होतात. डेंटल ट्रीटमेंटचं आमचं वेगळं विभाग आहे, त्याच्यामध्ये पण सगळे ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स होतात.
काय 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 नवीन आव्हान आहे तुम्हाला ऑपरेट करताना?
हो. तर प्लास्टिक सर्जरी एक मोठी ब्रांच आहे, एक अम्ब्रेला ब्रांच आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग ब्रांच पण म्हटली जाते. तर प्लास्टिक सर्जरीमध्ये माझ्याकडे हँड सर्जरी जे असतात, हँडचे बाईक ॲक्सिडेंटवाले पेशंट्स, त्यांचे हँड पॅरालिसिस होतात त्यांची ट्रीटमेंट्स, किंवा काही रुग्ण जे ट्रॉमा ॲक्सिडेंटमध्ये ट्रॉमा होते किंवा इंजरीज होतात त्याचे रुग्ण ते येतात. बाकी कॉस्मेटिक सर्जरीचे भरपूर पेशंट्स येतात, ज्याच्यामध्ये ब्रेस्ट सर्जरीज असतात किंवा मेल ब्रेस्ट एनलार्जमेंट असतात त्यांची ट्रीटमेंट्स, रायनोप्लास्टी, नाकाची शेपची सर्जरी. आता दिवाळी येते तर बर्न्सचे पेशंट्स येतात, तर बर्न्सबद्दल काळजी घ्यायला पाहिजे. आणि बर्न्सचे बरेच पेशंट्स येतात आमच्याकडे, ज्यांची ट्रीटमेंट आम्ही रेग्युलर प्लास्टिक सर्जरीने आणि नंतर अ, वा जे डाग आहेत ते मिटवण्यासाठी लेझरचा उपचार करतो आम्ही.
याच्यामध्ये काही शासकीय योजना वगैरे त्याचा लाभ घेता येतो का?
तर काही अ, जे उपचार आहेत ते होतात शासकीय योजनामध्ये आणि अ, बाकीचे जे आहेत ते आम्ही सवलतीच्या दरात करून देतो. तर आता दिवाळी येते, तर माझं आव्हान असेल की दिवाळीसाठी काळजी घ्यायची, लहान मुलांचं लक्ष ठेवायचं. फटाक्यामुळे खूप बर्न्सचे पेशंट्स येतात दिवाळीच्या दरम्यान, तर त्याची काळजी घ्यायला पाहिजे, केअरफुल राहिलं पाहिजे. पेरेंट्सनी सुपरवाईज करून लहान मुलांचं काळजी घ्यायला पाहिजे.
सर्जन म्हणून कार्यरत आहे. ऑपरेट कर केल्यानंतर त्या पेशंटला रिलीफ मिळण्यासाठी किती वेळ लागतो, कोणत्या ऍक्टिव्हिटीजमध्ये जास्त वेळ लागतो, त्याबद्दल बोला.
तर प्लास्टिक सर्जरीमध्ये जी मी करतो ते डे केअर सर्जरीज असतात, म्हणजे सेम डे पेशंट घरी जातो. प्लास्टिक सर्जरीचा दुसरा भाग असतो रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी, ज्याच्यामध्ये एक आठवडाभर रिकव्हरी पिरियड असतं. डे केअर सर्जरीजमध्ये कॉस्मेटिकमध्ये सेम डे पेशंट घरी जातो किंवा एक दोन दिवसाच्या कालावधीत जातो. रिकव्हरी पिरियड साधारण पंधरा दिवस असतं नॉर्मली आणि नॉर्मल त्यांना जे पाहिजे त्यांचा कॉन्फिडन्स परत मिळतो त्यांना.
चट्टे, निशान वगैरे ते कायम राहतात का ते रिमूव्ह होतात?
हा, तर स्कार्सचे पेशंट जे येतात आमच्याकडे त्याच्यासाठी आम्ही दोन्ही ट्रीटमेंट्स करतो. फ्रॅक्शनल सीओ टू लेझर आहे माझ्याकडे, त्याची ट्रीटमेंट होते किंवा मग काही लोकांना स्कार रिव्हिजन सर्जरी लागते. स्कार रिव्हिजन सर्जरी करून परत त्यांना निशान अजून फेड करण्यासाठी लेझरचा उपचार करून बऱ्यापैकी फायदा होतो.
एक वेळ होती पुणे मुंबईला पेशंट जायचे, आता औरंगाबाद संभाजीनगरला सेवा उपलब्ध आहे.
तर सगळे उपचार आपल्याकडे अवेलेबल आहेत. माझ्याकडे पुण्यावरून सुद्धा पेशंट्स, मुंबईवरून सुद्धा पेशंट्स इकडे उपचार घ्यायला येतात.
किती वर्षाचा अनुभव आहे डॉक्टर साहेब तुम्हाला?
मला आता पाच वर्ष झाले इथे प्रॅक्टिसमध्ये. दुसरी ब्रांच आहे ही आणि पहिली ब्रांच माझी आकाशवाणीला आहे. तर काही पेशंट्स जे कॉस्मेटिक सर्जरी किंवा प्लास्टिक सर्जरीचे किंवा स्किन, लेझर, डेंटल सगळ्या सुविधा आपल्याकडे आहेत.
कॉन्टॅक्ट नंबर साठी
ते तुम्ही लाईन टाकून द्या. लिखा हुआ है ना मैंने कार्ड.
नाही नाही ते आहे, पण तुमच्या एक.
अच्छा, तर आमची दुसरी ही शाखा बीड बायपासला आहे, कमलनयन बजाजच्या अलीकडे वास्तू elite square building first floor इथे आहे. तर जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घ्यावा हे आवाहन करतो.
नमस्कार, मी डॉक्टर दीपाली वाघ, मी त्वचारोग तज्ज्ञ आहे. आपण अ, त्वचेसंबंधित सर्व प्रकारचे infections, skin treatments, laser treatments.
ये कैंप का यही पर्पस है कि ज़्यादा से ज़्यादा लोग अपने वो चीज़ को समझे कि हमारे दांत को क्या इम्पोर्टेंस है, क्योंकि दांत बिना आप हंसोगे भी नहीं। So smile is the prettiest thing that you can wear life long. अगर दांत नहीं होगे तो आप क्या करो? तो कैंप से हम ये बताना चाहते हैं कि आप दांतों की तरफ बहुत सारा ध्यान दो, क्योंकि जब दांत नहीं होते तो बहुत सारे फैक्टर्स और बहुत सारी चीज बीमारियां बढ़ जाती है। जैसे कि होता है कि आप एसिडिटी बढ़ जाती है, अब दांत नहीं है तो आप चबाते नहीं हो, दांत खाना निगलते हो, टाइम आपका खाने का बढ़ जाता है, उससे गैस्ट्रिक रिफ्लक्स होता है, कंटिन्यू आप एसिडिटी की गोलियां लेने लगते हो। और बहुत सी बार जो पेशेंट मेडिकली कॉम्प्रोमाइज्ड है, जिनको बीपी, डायबिटीज, एस्थमा है, थायराइड है, ये सारे चीज़ों में ऑलरेडी दांतों के इश्यूज ज़्यादा बढ़े हुए रहते हैं। They are more prone to your tooth decay, क्योंकि उनकी फाइटिंग कैपेसिटी ऑलरेडी कम हो चुकी होती है, तो हमारी बॉडी उतना उनको रिस्पॉन्ड नहीं कर सकती। तो जो भी ट्रीटमेंट्स है और वो है, हमने आज फैसिलिटीज़ रखी है, वो बहुत ही नॉमिनल चार्जेस पे रखी है। It is just वो लोगों को लगता है कि डेंटिस्ट्री बहुत एक्सपेंसिव है, पर उसके पीछे का एफर्ट और उसके पीछे का जो इक्विपमेंट, इन्वेस्टमेंट मटेरियल का है, वो बहुत एक्सपेंसिव होता है। So dentistry is not expensive, it your negligence is more expensive and better it is to do it now, otherwise you will regret it later.
Okay, sorry, Doctor Neelam Gokalani.
नाम आपका?
Hi, I'm Vibhuti Sharma and uh, you are watching Aurangabad Updates. Please keep watching for the all latest news and updates. Thank you.